नमस्कार सगळ्यांना.
रेंजच नाही इथं. व्हिडिओ काढाय खरंच इन्स्टावर ही व्हिडिओ काढायचं म्हणलं का नाही, बहिणी बहिणीचं म्हणते, नणंद भाऊ जायचं नाही, तर रेंजच नसती तर काय करायचं असं होतं ना.
हा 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 हा
चला बांगड्या मी हो का हात भरून बांगड्या भरल्यात, कारण घरी जायचं म्हणल्यावर मग तसं जावं लागन पळत पळत, त्याच्यामुळे लवकर घेतल्या भरून.
बांगड्या भरून बिरून बसल्यात इथं. पळत जाणार आहे का?
<laughs> ते काय पप्पाजीवर पप्पाच्या गाडीत पप्पाच्या गाडीत बसून आली म्हणल्यावर नेते की माघारी होय.
हे माझं नाही काय बुवा. शुभ्र माझे.
चाललंय शुभ्राच
<laughs> शुभ्रा बसली. हा
ए हो तर की हो की आहे.
कुरकुर खायचं. तर काय म्हणता, छान केलंय
काय नाही, कसं केलं डेकोरेशन हे
माग सर खाऊन टाकून सगळं माग सर.
डेकोरेशन घाणा बांगड्यांचं. हो का
तुला द्यायची नाही इथं बस.
कसं केलंय आकांक्षाचा
दे अजून एक तिला.
घाणा
घाणा. हा आकांक्षाचा घाणा झाले. छान केलंय डेकोरेशन. आमच्या वहिनीला सकाळी लय लवकर आल्या होत्या है ना.
देऊ का तुला
लवकर. हा डेकोरेशन म्हणजे मदत करायच्या आधीच नवरीचं मेकअप ही मग करू लागितलं बाकीचं सगळं.
हम्म.
कुठे गेली तिकडे बसली नवरी.
आई इकडे बांगड्या भरायचं चाललंय. हा
नेमकं काल उरलं
कुणाचं?
हिरव्या नाहीत.
इकडं वहिनी बाई आहेत आमच्या, तिकडं आमची रेश्मा बाई आणि तिकडं नवरी आहे.
त्यांना कशाला
थांबा इकडे
कश काय बांगड्या भरल्या सांगा बरं. आमच्या नवरीबाईचा मेकअप बघा.
बांगड्या भरून बसली ही.
सगळ्या देवाला पाय पडून आले, दमून गेली सकाळ धरणं ती. आता आराम करते. तिला म्हणलं असं नाही बसाव निवांत.
आणि इकडे ही नवरी बाई आमची.
होय नवरीबाई छान म्हणली ना मेकअप.
हा तिचं पण राहिले की अजून ते झालं ना तिथलं सगळं.
देव देव देवाचं झालं सगळं.
हा झालं सगळं झालं.
आता मेहंदी काढल्यानंतरच बांगड्या ना.
तिने घातलाय की दोन दोन चुडा भरला ना.
हम्म दोन दोन घातलेत की थोडं
हाय तिकडे सगळी बसल्यात इथं.
आता मेहंदी काढाय कधी काढते?
उद्या.
उद्यापासून काढते.
हम्म
त्या मायलेकींचं चाललंय बांगड्या घालायचं.
मेहंदी कोण काढत होती?
हा पार्लर वालीकडेच आहे.
आणि इकडे आमची मोठी आई आहे
कुठली सांगितले?
शिरसुफळची.
आणि आमच्या सासूबाईच आहेत बांगड्या भरायला.
सासूबाई आमची कुठं सुट्टी द्याय ना आम्हाला, जिकडं सुना तिकडं सासूबाई.
आमच्या आत्यांच्या बहीण आहेत थोरल्या ना हो? नाही बारक्या बारक्या आहेत बारक्या.
हा बारकी काय आपल्या आता सगळ्यात मोठी या.
बारकी म्हणा, थोरली नाही, बारकी.
हा बारक्या सगळ्यात बारक्या आहेत, सगळ्यात बारक्या आहेत मावशी आमच्या.
ते आपल्या मोठ्या अश्विनी.
मी कशाला विचारलंय कोण मोठं आहे कोण बारकं आहे का ना.
कोण बारकी आता तरी गावलं नाही विचारायला.
हा आता विचारलं. चालल्यात इथं आहेत मावशी. छान अशा बांगड्या. आलोय मी आणि बाय गाडीवरती.
आम्ही दोघी चालू आहे आता, आम्ही जाणार आहे. बांगड्या भरून झाले तर आता आपलं येरवाय घरी
जेवायचं.
जेवायचंय अजून.
जेवायला लय उशीर होईल ग, आम्ही दोघी चालू या.
हा वहिनी काय म्हणता मग?
अहो सहा वाजता इथनं निघलं ना तरी सातला घरी पोहोचताय.
वहिनी हाय पण पण कराय माग
नाही नाही तरी सातला पोहोचताय. इतके हायवे झाले आमच्या इथनं भारी माहितीये का.
आता काय सांगू तुमचं हवेचं कौतिक.
उडत जाते गाडी डायरेक्ट.
जेवाय ह्याच्या लग्नाचे हे वाढदिवस होता का?
पांडुरंगाची कृपा झाली आहे का नाही?
जेवाय सांगायची जाताना मला.
पांडुरंगाची कृपा झाली.
पांडुरंगाची कृपा
नाही डायरेक्ट मला वाटतं डायरेक्ट विमानात बसून जावं तिथनं.
टेन्शनच नाही. हा विमानतळ बी आहे.
इतकं.
शुभ्रा कुठे गेली?
इथं बसली आधीच्या माग बसली.
शुभ्रा इकडे ये ग.
आशीर्वाद खर्च आता जाताना महाराष्ट्र तिथं आपलं ड्रायव्हर डबे घेऊन जायचं.
ए शुभ्रा.
हो, आणि मी घरी असती त्या दिवशी लग्नात आलतो, पण व्हिडिओ काढणं झालं नाही, बरोबर का?
काकाला एकच
आम्ही शेजारी शेजारी बसलो होतो. आहे अश्विन ताई, परत आमच्या सासूबाई लाडक्या.
सुन अय पल्लव की बाय.
हे, लाड काय तुम्ही आव.
इकडे हो. काकाला घास कसं चालतंय बघ.
सगळ्यात बारकी आहे आमची.
हो, परत म्हणता की कोण आहे कोण आहे.
हा, बरेच जण म्हणले की पल्लव काकी आमची सगळ्यात बारकी आहे, हाय का नाही?
आणि मग सगळे छोटी सासू.
बाय सगळ्यांना.
हे.
बाय बाय.
आणि इथंच व्हिडिओ स्टॉप करतो, आता जायचं घरी आम्हाला.
ती आमची सून आहे हा.
लग्ना दिवशी आता व्हिडिओ,
अस्मिता वहिनी आहे,
ती माझी लेक आहे.
आता लग्नातला व्हिडिओ येते ना इथून
पप्पू शेठ.
असं
पुढे.
हा, तिकडं वहिनी आहे, तर तिकडं आप्पा पण आहे.
म्हणायला फक्त, पण मला पण लेकीसारखं प्रेम करते सासूबाई.
तर आजा ना तिचं चाललंय आपलं, ती देते भजी खायला आपण तिकडून घेऊन येते आणि आपणला देते.
लय म्हणजे लय मिळून.
चाललंय आपलं त्यांचं. हा हा चाललो आता लगेच. चला तर, हाय तिकडं जेवणाचं ह्याचं चाललंय असं सगळ्याचं.
कुठे गेला तरी?
तुम्हाला जेवायचंय का नाही?
तर बाय सगळ्यांना.
मला अस्मित सांगणार आहे जेवायला जाताना.